पहा, आज आपण नवीन वाक्य पाहणार आहोत. मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. अगोदर आपण वाक्य वाचूयात आणि वाचल्यानंतर ते वाक्य कोणत्या काळातील आहे ते अगोदर समजून घेऊया. पहा इथं, मी झोपते, मी झोपले. इथं मी हे काय आहे? कर्ता आहे, ऑब्जेक्ट. झोपते हे काय आहे? क्रियापद आहे. पहा इथं कर्ता आणि क्रियापद. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो, ता, त यापैकी एक असेल तर त्याला साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. सिंपल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. आणि इथं मी झोपले, मी हे कर्ता आहे आणि झोपले हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. Simple past tense, simple present tense, simple past tense. पहा इथं मी झोपते, मीला I, Meela I, I म्हणजे मी, झोपतेला पहा इथं मी या कर्त्यासाठी साध्या वर्तमान काळामध्ये मी कर्ता आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचं आहे. मी या कर्त्यासाठी लक्षात घ्या, मी का सांगत आहे तर साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि क्रियापदाला एस किंवा मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो साध्या वर्तमान काळामध्ये. मी या कर्त्यासाठी लागत नाही. तो, ती, ते, दिनेश, राकेश, आई, बाबा या कर्त्यांसाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो केव्हा? साध्या वर्तमान काळामध्ये. पण मी या कर्त्यासाठी लागत नाही. इथं झोपतेला स्लीप येणार आहे. I sleep, SLEEP, sleep. I sleep म्हणजे मी झोपते. मी झोपले हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी पहा इथं नकारार्थी वाक्य आणि प्रश्नार्थक वाक्य वेगळं, होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य जर असेल क्रियापदाचे दुसरे रूप, मीला I, झोपलेला slept, SLEPT, slept. पहा इथं क्रियापदाचे पहिले रूप, क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या वर्तमान काळामध्ये मी या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भूतकाळामध्ये प्रत्येक कर्त्यासाठी, साध्या भूतकाळामध्ये प्रत्येक कर्त्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप. होकारार्थी वाक्य आहे. I sleep, I slept.
मी झोपत आहे. मी झोपत होते. मराठी वाक्य वाचल्यानंतर तुम्ही थोडं विचार करा. काय विचार करायचं? वाक्य कोणत्या काळातील आहे ते काळ समजलं तर आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायला सोपं जाणार आहे. मी झोपत आहे. मी हे कर्ता आहे, झोपणे हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे, त नंतर आहे, त नंतर आहे. आणि तर मी झोपत होते, त नंतर होते, हे चालू वर्तमान काळातील वाक्य, कारण आहे हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. त आहे, त होते, चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहे साठी इज आणि आहेत साठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. आणि चालू भूतकाळामध्ये होता, होती, होतेसाठी वाज आणि वेर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. पहा इथं मीला आय एक नंबर घेतल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा असतो. आहेला इथं एम येणार आहे. AM am, AM am म्हणजे आहे. एम हे सहाय्यकारी क्रियापद फक्त आय साठी असतो, इतर कोणत्याही कर्त्यासाठी नाही. ही एम, शी एम नाही, कधीच येणार नाही. I am झोपत, एम आलं तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार. मूळ क्रियापद काय आहे? SLEEP आणि ING प्रत्यय लागणार आहे. ING प्रत्यय, एम आणि ING Pratyaya. I am sleeping. Meela I एक नंबरचं घेतलं, डायरेक्ट शेवटचा शब्द. इथं होतेसाठी I was येणार आहे. वाज आणि वेर ही दोन सहाय्यकारी क्रियापदे चालू भूतकाळामध्ये वापरतात. इथं होतेसाठी वाज येणार आहे. एक वचनी कर्ता असेल तर वाज हे सहाय्यकारी क्रियापद, अनेक वचनी कर्त्यासाठी वेर हे सहाय्यकारी क्रियापद. I was sleeping, SLEEPING, sleeping. पहा इथं एम ING Pratyaya, was ING Pratyaya. I was sleeping. मी झोपणार आहे. आता मी झोपणार आहे असं बोलतो आपण, याला काय म्हणायचं? I am going to, GOING, I am going to sleep. मी झोपणार आहे, मी जाणार आहे, मी जेवणार आहे. I am going to वापरायचं. I am going to sleep. SLEEP, SLEEP, sleep हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. पहा, मी झोपणार आहे, I am going to sleep. मी जेवणार आहे, I am going to eat. मी जाणार आहे, I am going to go.
ती झोपते, तो झोपतो हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य. तीला शी, SHE she. आता झोपतेला स्लीप घ्यायचं नाही. ती या कर्त्यासाठी, तो या कर्त्यासाठी म्हणजे एकवचनी कर्त्यासाठी क्रियापदाचे चौथे रूप म्हणजे मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी. She sleeps, SLEEPS. बघा इथं एस प्रत्यय लागलेला आहे. तोला ही, SLEEPS, sleeps. इथं मी झोपतेला I sleep आलं होतं, I sleep फक्त. इथं स्लीप्स एस प्रत्यय लागलेला आहे. साध्या वर्तमान काळामध्ये पहिले क्रियापदाचे पहिले रूप आणि मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. ही सहाय्यक हे क्रियापद येतात एकवचनी कर्त्यासाठी स्लीप्स, तो एकवचनी कर्ता आहे म्हणून sleeps. She sleeps, he sleeps. मी झोपलो आहे, मी झोपलो होतो हे वाक्य कोणत्या काळातील आहेत? पहा इथं आहे म्हणजे वर्तमान काळ, होतो भूतकाळ. मी झोपलो, लो नंतर जर आहे असेल, मी झोपलो आहे हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. हे पूर्ण भूतकाळातील, मी झोपलो संपलं, लो नंतर आहे पूर्ण वर्तमान काळ आणि हे आहे पूर्ण भूतकाळ. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी हॅव आणि आहेसाठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. मीला I, आहेला have, HAV have आणि हॅव आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप स्लेप्ट, SLEPT slept हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. I have slept, मी झोपलो होतो. मीला I, होतोला इथं हॅड येणार आहे, HAD had. हे पूर्ण भूतकाळामध्ये, पूर्ण भूतकाळामध्ये हॅड आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज, पूर्ण भूतकाळामध्ये हॅड. प्रत्येक कर्त्यासाठी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद. I had slept, SLEPT slept. Had नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. मी झोपलो आहे, I have slept. मी झोपलो होतो, I had slept. ती झोपली आहे, ती झोपली होती. आहे वर्तमान काळ, होती भूतकाळ.
ती झोपली, क्रिया संपली, संपल्यानंतर आहे, ली नंतर आहे, म्हणजे हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. हे पूर्ण भूतकाळातील वाक्य आहे. ती झोपली, इथे पण क्रिया संपली, झोपली त्यानंतर होती, म्हणजे पूर्ण भूतकाळातील वाक्य, पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. पूर्ण भूतकाळामध्ये, पूर्ण वर्तमान काळामध्ये सहाय्यकारी क्रियापदानंतर क्रियापदाचे तिसरे रूप. तिला शी, SHE शी, इथं आहेला हॅज येणार आहे, HAS has. आयला have, I, we, you, you, they या कर्त्यांसाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद. आणि इथं ती, तो, ती, ते, आई, बाबा या एकवचनी कर्त्यासाठी आहेसाठी has. She has slept, SLEPT, क्रियापदाचे तिसरे रूप. सहाय्यकारी क्रियापदानंतर क्रियापदाचे तिसरे रूप. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. हॅव आणि हॅज हे पूर्ण वर्तमान काळामध्येच येतात. ती झोपली होती. तिला शी, SHE शी, इथं होतीला हॅड घ्यायचं आहे, HAD had. पूर्ण भूतकाळामध्ये प्रत्येक कर्त्यासाठी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद, प्रत्येक कर्त्यासाठी. पण पूर्ण वर्तमान काळामध्ये तसं नाही. हॅव आणि हॅज. हॅड नंतर काय येणार आहे? हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. SLEPT slept. She had slept. She has slept. Did you understand? मी झोपत आहे, ती झोपत आहे, ते झोपत आहेत. मी मुद्दामून घेतले हे, अगोदर पण घेतले, पण आता पण घेतले, तुम्हाला ते कळावं म्हणून. पाहायचं, मी या कर्त्यासाठी मी, मीसाठी आय, मी झाल्यानंतर आहे घ्यायचं आहे. इथं आहेसाठी एम, कारण हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहेत. तिन्ही वाक्य हे चालू वर्तमान काळातील आहेत. चालू वर्तमान काळामध्ये आहेसाठी एम, आहेसाठी इज आणि आहेतसाठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरायची आहेत. I am sleeping, SLEEPING. Am आलं तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. इथे एम आलेला आहे बघा. I am sleeping, आता सध्या मी झोपत आहे. I am sleeping. ती झोपत आहे, तिला शी, इथं आहेसाठी एम घ्यायचं का? नाही, आहेसाठी इज घ्यायचं आहे. चालू वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी आहे असेल तर इज घ्यायचं. इज आलं, एम आलं तर ING Pratyaya, is आलं तरी ING Pratyaya. SLEEPING, sleeping.
She is sleeping. ते झोपत आहेत. ते हे अनेकवचनी कर्ता. तेला they, THEY they, आणि आहेतला are, ARE are. पहा इथं चालू वर्तमान काळामध्ये आहेसाठी एम, आहेसाठी is, आहेतसाठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरायचे. केव्हा? चालू वर्तमान काळामध्ये. They are sleeping. SLEEPING, sleeping. पहा इथं एम आलं, ING Pratyaya, is आलं, ING Pratyaya, R आलं, ING Pratyaya. I am sleeping, she is sleeping, they are sleeping. ती झोपत होती, ते झोपत होते. झोपत, त नंतर होता होती, चालू भूतकाळ. त नंतर होते, चालू भूतकाळ. म्हणजे हे दोन्ही वाक्य चालू भूतकाळातील आहेत. तीला शी, SHE she, होतीला वाज, WAS was, झोपत वाज आलं तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार. SLEEP sleep आणि याला ING प्रत्यय. चालू भूतकाळामध्ये, चालू भूतकाळामध्ये वाज हे सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार. ते झोपत होते, तेला they, THEY they, आणि इथं होतेला काय येणार आहे? वेर येणार आहे. WERE were. अनेकवचनी कर्त्यासाठी, एकवचनी कर्त्यासाठी वाज, अनेकवचनी कर्त्यासाठी were. They were sleeping. SLEEPING sleeping. बघा, वाज आलं, ING प्रत्यय, वेर आलं, ING Pratyaya. She was sleeping, they were sleeping.